पंधरा सेकंद स्टार्ट केला, स्टार्ट केलं. महाराष्ट्र कामगार संघटनेचा महाराष्ट्र कामगार संघटनेचा महाराष्ट्र कामगार संघटनेचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
वाशीम नगर परिषदेचा वाशीम नगर परिषदेचा वाशीम नगर परिषदेचा
निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
विजय असो. विजय असो. तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
तानाशाही नहीं चलेगी. विजय असो. विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
विजय असो.
घंटागाडी कंत्राटी कामगारांचा पाच जूनपासून बेमुदत संप चालू आहे. आम्ही लोकशाही मार्गाने व कायदेशीर मार्गाने हा संप पुकारत आहोत, परंतु प्रशासनाकडून आजपर्यंत आत्तापर्यंत कुठलाही निरोप व कुठल्याही तडजोडीसाठी आमच्या समस्या निवारण्यासाठी कुठलीही तडजोड आणि कुठलंही बोलावणं आतापर्यंत आम्हाला आलेलं नाही आहे.
कामगार हे सात ते आठ वर्षापासून नगर परिषदेमध्ये, कोणी दहा वर्षापासून, कोणी वीस वर्षापासून असे काम करतायत, परंतु या या यांना ई एस आयचा लाभ, पी एफ आणि किमान वेतन अजूनपर्यंत मिळालेलं नाही आहे. आम्ही आमचा लढा असाच मजबूत करू आणि कामगारांना न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. सर्व कामगार आमच्यासोबत आहे. महाराष्ट्र कामगार विकास संघटनेचा.